या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल की अगदी युनिक rakhi मी कशा पद्धतीने बनवलेली आहे. तुम्हाला कुठंच बघणार बघायला भेटणार नाही अशा पद्धतीची rakhi मी बनवलेली आहे. आणखीन खूप सारे आयडियाज आहेत माझ्याकडं. जर माझ्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहे. rakhi मी बनवलेली होती माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. पण थोडंसं लुक आणखी येण्यासाठी या राखीला मी माझ्या डोक्यामध्ये एक आयडिया आली. माझे कानातले होते जुने, ते इथं मी अटॅच करणार आहे. त्याचा वरचा भाग मी कट करून घेतलेला होता कानातल्यांचा आणि इथं मी अटॅच करत आहे. तुम्ही कशा पद्धतीने अटॅच करते ते तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. तुमच्याकडे जर अशी कानातले असतील तर तुम्ही यूज करू शकता अशा पद्धतीनं. अगदी मोराचं लुक आले आलेला आहे राखीला. तीच rakhi मागच्या व्हिडिओमध्ये बघितला ना तीच rakhi आहे ही. फक्त मी इथं त्याला हे वरचे जे माझे कानातले होते ना ते मी इथं अटॅच करणार आहे. मोराचं त्याला तोंड होतं त्यामुळे अगदी या राखीला मोराचंच लुक आलेलं. असेच खूप छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहे. जर आणि ब्युटी रिलेटेड पण व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. सध्या rakhi राखीचा सण येत असल्यामुळे मी राखीचे व्हिडिओ अपलोड करते. हळूहळू तुम्हाला ब्युटी रिलेटेड, आरीवर्क, नथ मेकिंग अशा खूप साऱ्या आयडियाज आणि एकदम सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला सांगणार आहे माझ्या व्हिडिओतून. अशा पद्धतीने मी अटॅच केलेलं होतं राखीला. इथं माझ्याकडं कानातलं होतं, त्याच्या खालती ते बॉल पिन्स टाकून बीड्स आहेत ना ते मी याचे काढून घेतलेले, माझ्याकडं संपलेले ते, म्हणून मी माझ्याकडे जुनं कानातलं होतं ना त्याचे मी काढून घेतलेले. आणि इथं मी मोराच्या वरती जो तुरा असतो ना तो फिक्स करते.
नेक्स्ट व्हिडिओ माझा कोणता तुम्हाला बघायला आवडेल तेही मला कमेंट करून सांगा, मी त्याच्यावरती व्हिडिओ नक्की बनवेन. ही आपली झाली आहे मोराची rakhi.
आता ही rakhi मी कशा पद्धतीने बनवलेली आहे व्हिडिओमध्ये बघा.
मी इथं व्हाईट कपड्यावरती ड्रॉइंग काढून घेतलेलं आणि त्याच्या साईडला ब्लॅक कलरच्या दोऱ्यानं स्टिच करते. तुम्ही रिंगमध्ये घालून घेतला तरी चालेल, म्हणजे कसं टाईट होतं आणि स्टिच लवकर होते. तुमच्याकडे रिंग नसेल तरी सुद्धा चालते, तुम्ही तसंही करू शकता. माझ्याकडे होती रिंग, मी एम्ब्रॉयडरी करते ना त्याच्या त्याच्यामुळे. तुमच्याकडे नसेल तर तर तुम्ही तसंही करू शकता. इथं मी साईडनं स्टिच करून झालेली आहे माझी. कपडा घेतलेला आहे माझ्याकडे उरलेला कपडा ड्रेसचा, तुमच्याकडे असेल तर कोणताही घेऊ शकता, जो तुम्हाला आवडेल तो. इथं आपण ह्या अशा प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत छोट्या छोट्या. तुम्ही शक्यतो छोटीच rakhi बनवा, छान दिसते. मी इथं लेहंग्याला माझ्या डेकोरेट करते. तुम्हाला जशा प्रकारचं पाहिजे लेहंगा तशा पद्धतीने तुम्ही डेकोरेट केला तरी चालेल, त्याच्यावरती वर्क करून. मी इथं फॅब्रिक ग्लू वापरलेला आहे. चेन वापरलेली आहे. इथं असं अटॅच करून घ्यायचं एक जागेला, खाली वर खाली वर करत. काहीतरी वेगळं नवीन करायचं म्हणून मी हे ही rakhi बनवलेली होती. आणि मला नवीन नवीन काहीतरी ट्राय करायला खूप आवडतं आणि ते मी तुमच्यासोबत शेअर करत राहीन.
अशा पद्धतीने मी स्टिच करून घेतलं आणि इथं आता मी स्टिच करणार आहे लेहंगा खाली. मी तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये कशा पद्धतीने करते. खालच्या साईडने घालायचं सुई आणि वरती काढायची.
मी जो फॅशन शो मध्ये ड्रेस स्टिच केला होता ना, त्याच्यावरती जो मी पिसारा स्टिच केलाय, अटॅच केलाय, तो तुम्ही बघू शकता. तो मी कशा प्रकारे स्टिच केला होता पिसारा मोरपंख वापरून, त्याचा पण व्हिडिओ मी यूट्यूबवरती टाकणारच आहे, तेव्हा तुम्ही बघू शकता. खूप छान झालेला पिसारा आणि अगदी सोप्या पद्धतीने मी तो स्टिच केला होता पिसारा मोरपंख वापरून कशा पद्धतीने स्टिच केला होता माझ्या ड्रेसला. आणि तुम्हाला जर नको असेल तर तुम्ही काढू पण ठेवू शकता, फक्त ड्रेस तेवढा. मोरपंख तुम्ही शाळेमध्ये फंक्शन असतात किंवा तुम्हाला जर मोरपंख अटॅच करायचे असतील ड्रेसला तर तुम्ही नंतर पण करू शकता. मोरपंख नसतील ना तर मार्केटमध्ये सुद्धा मिळतात.
आता भावाला ड्रेस घालायचा आहे. आम्ही थोडं मॅचिंग मॅचिंग केलं होतं. माझा तो कपडा उरलेला ना, तो वर्क केलेला नव्हता, हा एकदम खालच्या साईडला असतो बघा, बिना वर्कचा प्लेन एकदम होता, तो मी वापरलेला आहे इथं कुर्ता. आता इथं पण हा हा बघा खाली आहे तो. इथं पेनानं मी पहिला काढून घेतलेलं सेप कुर्त्याचा.
अशा पद्धतीने मी कट करून घेते बरोबर सेप सेपमध्ये कुर्त्याच्या आणि तिथं मी आता फिक्स करून घेते फॅब्रिक ग्लूनं. फॅब्रिक ग्लूनं लवकर चिपकतं, निघत पण नाही. आता मी इथं न्यूड कलर तयार करून घेते, स्किनचा कलर, आणि तोंडाला, हाताला वगैरे तेवढंच लावणार आहे. मी इथं स्किनचा कलर तयार करण्यासाठी येलो, व्हाईट आणि थोडासा पिंक मिक्स केलेला आणि थोडासा रेड मिक्स केलेला, अगदी थोडा थोडाच घ्यायचं, नंतर बघून आपण कमी जास्त करता येतो. इथं आपण ब्लॅक कलर थ्रेड घेतलेला आहे. आता आपण केस आहेत ना ती स्टिच बनवून घेऊया, स्टिच करून घेऊयात केसांना. इथं मी लॉंग मला केस पाहिजे होते म्हणून मी इथं एम्ब्रॉयडरी थ्रेड किंवा उलन म्हणता तुम्ही, तो घेऊ शकता आणि इथून खालच्या साईडनं घालायचं आणि वरती काढायचं आणि जेवढी तुम्हाला केस हवे आहेत ना तेवढं बाहेर काढायचं आणि एक्स्ट्राचा दोरा कट करायचा अशा पद्धतीनं. नंतर तुम्ही एक्स्ट्रा लॉंगच कट केला तरी चालेल, नंतर तुम्ही बघून कट करून घेऊ शकता की तुम्हाला केसांची लेंथ किती पाहिजे असं.
इथं मी विंचरून घेते, तुम्ही कंगव्याने सुद्धा विंचरून घेऊ शकता. इथं माझ्याकडे ब्रश होता तो मी वापरले, म्हणजे केस असे सिल्की होतात, ट्रान्स वेगवेगळे सेपरेट होतात. इथं मी साईडने पेंटिंग करून घेतलेलं ग्रीन कलरने आणि त्या शेपनुसार कट करून घेतलेलं. आपला आपलं कापड जे आहे ना ते आता मी इथं त्याला फिक्स करणार आहे अशा पद्धतीनं. बघा कागदावरती त्याचा शेप काढून घ्यायचा कागदावरती आणि कट करायचं. शेप काढून झाल्यानंतर तुम्हाला हवी असेल ना तर छोटी सुद्धा अशा पद्धतीने तुम्ही rakhi बनवू शकता, छोट्या पद्धतीने ड्रॉइंग काढून, ती पण छान दिसते. एक्स्ट्रा साईडला आलेला कागद मी कट करून घेतला. आता मी इथं त्याला फिक्स करणार आहे. अशा साईडने दोन्ही साईडनं थ्रेड विणून घ्यायचा आणि इथं गाठ मारायची. दोन्ही साईडला सेमच करायचं, दोन्ही साईडने दोरा बांधून घ्यायचा.
मला वाटलं खाली.
मी जो लेहंगा बनवला ना त्याच्यावरचा ब्लाऊज मी एम्ब्रॉयडरी थ्रेडनच बनवलेला होता, दोन्ही साईडनं स्टिच केलं होतं.
तसं तुम्ही करू शकता. आणि rakhi पण मी एम्ब्रॉयडरी थ्रेडनंच फ्रेंच नोट टाकलं होतं, फ्रेंच नोटनं बनवलेलं होतं, एकच फ्रेंच नोट रेड कलरची दिसते बघा व्हिडिओमध्ये. त्याचा व्हिडिओ माझ्याकडे होता पण तो चुकून माझ्याकडून डिलीट झाला. इथं जे असतं ना लेहंगा आपला, आपण ड्रॉइंग करून घेतलेलं, तिथं पण आपण पेनाने किंवा कलरने पेंट करायचं. माझ्याकडे पेन होतं अशा कलरचं, ब्ल्यू कलरचं, त्यानंच मी रंगवलेलं आहे. इथं आपली rakhi फिक्स बसावी म्हणून मी इथून एक थ्रेड घालून घेते, एक गाठ मारून घेते, म्हणजे आपली rakhi चुकूनही पडणार नाही किंवा हलणारही नाही.
ही जी rakhi आहे ना, rakhi रक्षाबंधन झाल्यानंतर आपला भाऊ असतो ना, तो या राखीला कुठं पण टाकणार नाही बघा तुम्ही, कारण या राखीमध्ये ना तो आपण स्वतःला बघतो, आपल्या बहिणीला आणि स्वतःला बघतो, त्यामुळे तो सांभाळून ठेवणारच. आणि ही rakhi झाल्यानंतर आपण शोच्या कपाटामध्ये सुद्धा ठेवू शकतो आपली आठवण म्हणून, आणि दिसायला पण अट्रॅक्टिव्ह दिसते ही rakhi, छान दिसते.